भूमिपुत्रकडून मोप इथं आरोग्य शिबिर व सत्कार समारंभ. भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून वीस जुलै रविवारला मोप, तालुका रिसोड येथील डॉक्टर विठ्ठल पाचरणे यांच्या श्री गजानन हॉस्पिटल व प्रसूती गृहासमोर सकाळी दहा ते तीन या वेळेत भव्य आरोग्य शिबिर व सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून डॉक्टर अनिल कावरखे यांचा जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून केलेल्या उत्कृष्ट कार्याचा गौरव केला जाणार आहे. या शिबिरामध्ये मोफत नेत्र, नाक, कान, घसा, मुळव्याध, भगंदर तपासणी व गरज असल्यास अल्पदरात शस्त्रक्रिया केली जाणार आहे. रिसोड तालुक्यामध्ये दहा ठिकाणी शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण भागातील जनतेसाठी वेगवेगळी आरोग्य शिबिरं भूमिपुत्रकडून घेतली जाणार आहेत. शिबिराचे उद्घाटक म्हणून सत्कार मूर्ती डॉक्टर माननीय अनिल कावरखे हे राहणार आहेत, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा सभापती, रिसोड कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय विष्णुपंत भुतेकर हे राहणार आहेत. शिबिरामध्ये doctor Yogesh Jaju, M B B S, D O R L E N T surgeon, नाक, कान, घसा तज्ज्ञ, डॉक्टर सौ तृप्ती जितेंद्र गवळी, एम एस शल्य, मुळव्याध, भगंदर, फिशर तज्ज्ञ, डॉक्टर सौ दीपाली विठ्ठल पाचरणे, B A M S C H D तथा नेत्रतज्ज्ञ म्हणून doctor Mukhtar Khan, B M S D O Akola हे सेवा देणार आहेत. प्रमुख उपस्थितांमध्ये माननीय गजाननराव पाचरणे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड, डॉक्टर रामहरी बेले साहेब, तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर प्रशांत देशमुख, तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर जितेंद्र गवळी साहेब, राज्य प्रवक्ते भूमिपुत्र, रवींद्र चोपडे, संचालक, डॉक्टर अशोक इंगोले, अध्यक्ष, डॉक्टर असोसिएशन तालुका रिसोड, डॉक्टर अरुण देशमुख, श्रीरंग नागरे, तालुका अध्यक्ष भूमिपुत्र, डॉक्टर सुभाष नागरे, भागवत मामा बोडके, विकास भाऊ नरवाडे, सरपंच मोप, तानाजी पाटील, सरपंच लोणी, ज्ञानेश्वर पाचरणे, उपसरपंच असोला, गजाननराव खंदारे, पत्रकार, जगन्नाथ गरखळ, गंगाराम कोकाटे, मोरे गव्हाण, रघुनाथ पौळ, संतोष गव्हाणे, मेघराज पंसारी, अजय पाटील गव्हाणे, स्वप्नील विजयराव गाडे, शुभम टकले, महादेवराव पाटील सानप, शंकर कावडे, शिवाजी हगे, आरबी खडसे, बबन सानप, पंढरी नरवाडे, प्यारेलाल नागरे, विष्णू कायंदे, विकास चव्हाण, गोपाळ काळबांडे, काशीनाथ नागरे, समाधान गाडे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य शिबिरामध्ये आपलं नेत्र, नाक, कान, घसा, मुळव्याध, भगंदर इत्यादी तपासणी करून घेण्याचं आवाहन शिबिर संयोजक महावीर सिंह ठाकूर, अध्यक्ष माननीय श्री विष्णुपंत भुतेकर मित्र परिवार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविलं आहे.